नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला पाच ते तीन या टिपक्यांच्या साह्याने खूपच आकर्षक व सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. त्यासाठी आधी आपण पाच ते तीन अशा प्रकारे टिपके मांडून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपण मधल्या रेघेला अशा तीन तीन लाईन्स जोडून आपण तीन रेघा या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्या प्रत्येकच कोपऱ्यांना अशा आपण पानाचा आकार देऊन घेणार आहोत प्रत्येकच साईडला. तर अशा प्रकारे आपण हे पानं काढलेली आहेत सहा. तर याच्यानंतर आपण याच्या आतल्या साईडला सुद्धा गोल गोल पाकळ्या या काढून घ्यायच्या आहेत. पांढरा रंग देऊन घेणार आहोत आपण त्या पाकळ्या काढून झाल्याच्या नंतर अशा प्रकारे, व पानांच्या टोकांना सुद्धा आपण आतल्या साईडने अशा रेघा मारून घेणार आहोत. पहा तर आपण कशा रेघा काढून घेणार आहोत ते अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सर्वच बाजूंना काढून घेणार आहोत रेघा. आता रेघा काढून झाल्याच्या नंतर आपण त्याला आणखीन एक पान काढून घेणार आहोत, पानालाच डबल असं पहा अशा पद्धतीने. व हे काढून झाल्याच्या नंतर आणखीन एक त्याला डबल अजून एक पान काढून घेणार आहोत सेम साईजचा, आणि त्याला मग पाकळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत दोन दोन. आता आपण असं एक पाकळी सोडून दुसऱ्या पाकळीला असे करणार आहोत, म्हणजेच टोटल तीन पाकळ्या आपल्याला येणार आहेत काढण्यासाठी अशा पद्धतीने. चला तर मग काढून घेऊयात. पाकळ्यांना सुद्धा अशाच प्रकारचा आपण रेघा काढणार आहोत, थोडासा रंगही देणार आहोत. अशा पद्धतीच्या आपण उरलेल्या दोन्ही पाकळ्यांना असेच काढणार आहोत. एक पाकळी सोडून आपण दुसऱ्या पाकळीला असे पान हे काढून घ्यायचे आहेत.
चला तर आता तीनही बाजूला आपल्याला अशाच प्रकारची डिझाईन काढून कंप्लीट होत आहे. तर आपण सेम सेम डिझाईन अशीच काढून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर दिसायला सा दिसण्यासाठीही आणि काढण्यासाठीही खूप सोपी रांगोळी आहे. नक्की काढा एकदा तरी दारासमोर, आपल्या घरासमोर ही रांगोळी खूपच सुरेख आणि सुंदर आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Thanks a lot. आता आपण दोन दोन अशा तीन रेघा या दोन फुलांच्या मध्ये हे काढून घ्यायच्या आहेत. चला तर आता आपण लास्टची डिझाईनच दाखवणार आहोत डायरेक्ट, वेळ न घालवता. पहा, अशा प्रकारे आपली ही डिझाईन ही दिसणार आहे. लास्टला तीन रेघा काढल्या, त्याच्यावरती आपण फूल काढून तुरा काढलेला. Thank you, thank you so much.